नमस्कार, आज आपण दिवाळी स्पेशल इथे रव्याची चकली बनवणार आहोत. त्यासाठी इथं दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा गाळून घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने की नाही चार वाटी पाणी, एक चमचा मीठ आणि चार चमचे तूप मी पाण्यामध्ये घातलेलं आहे. आता इथं पाणी गरम झालं की रवा पाण्यामध्ये आपल्याला वैरून घ्यायचा आहे. रव्याच्या बिलकुल गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. इथं आपला रवा वैरून तयार झालेला आहे. थोडंसं पाणी गरम करायला ठेवते मी. आता की नाही रव्यामध्ये की नाही चार वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे मी. आता यामध्ये पांढरे तीळ घालते मी, ओवा, धना पावडर, लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद थोडीशी. आता हे सर्व तांदळाचं पीठ आपण रव्यामध्ये मळून घेणार आहोत. गरजेनुसार गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि इथं मी आता चकल्या करून घेणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता, कुठलीही भाजणी न करता अगदी अर्ध्या तासामध्ये ही रव्याची चकली तयार होते. तेल गरम झालेलं आहे. फुल गॅसवरती आपल्याला एक चार ते पाच मिनिटं चकली तळून घ्यायची आहे. दिवाळी स्पेशल रव्याची चकली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.